वाणी साहेब या, वाणी साहेब या.
बसा.
बसा ना.
बसा.
कसलं ऑफिस आहे?
हे तलाठी ऑफिस.
तलाठी कार्यालय.
सर्कल कोण आहे? सर्कल
सर्कल गर्जे मॅडम, सर्कल गर्जे मॅडम.
गरजे मॅडम.
किती गावचे सर्कल आहेत?
6.
नारायणगाव, खोडद, वारुळवाडी.
हा, 9 गाव. 9 गाव. तुमचं काय नाव आहे?
माझं खान, मी तलाठी खोडद आणि माझं.
म्हणजे सध्या 13 जानेवारी मग तुम्हाला हे दिलंय का?
मला नाही दिलं आता ऑर्डर 2-3 दिवस.
देते ना. रावसाहेब उद्या आले की ते पत्र तयार आहे, त्यांना चार देऊन टाकू आपण.
काय म्हणणं आहे गावाला सांगा.
शेठ, आता ह्या इथं हे ऑफिस आहे, तलाठी ऑफिस आहे गावचं. 1841 हेक्टर जमीन आहे गावाला, 195 हेक्टर फॉरेस्ट आहे, 29 हेक्टर गायरान आहे. एवढं मोठं क्षेत्र आहे आणि हे बघा, ही अशी परिस्थिती आहे आमची ऑफिसची. हे <clears throat> याला इथं म्हणजे कपाट नाही आहे, बसायला शेतकऱ्यांना खुर्च्या नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला ऑफिसच नाही. हे समाज मंदिर आहे. प्रस्ताव 2 वेळा पाठवलेला आहे आणि बरोबर त्याची काही कार्यवाही होत नाही.
बरोबर. हा.
नाही, आता आपण तालुक्यामध्ये प्रत्येक गावाचे तलाठी ऑफिस सुसज्ज व्हावे म्हणून अनेक ठिकाणी आपण निधी आलेला, पण इथं काय नाही झालं? म्हणजे काय इश्यू होता का?
नाही, ते प्रस्ताव पाठवला असं म्हणतात ना तुम्ही जोडा, तर मग त्याच्यावरती
प्रस्ताव दिलेला आहे. जागा मागणीचे प्रस्ताव.
संजू, संजूला विचारा, तलाठी ऑफिसमध्ये काम करतो.
सरकारी गायरान वगैरे मागितलं असेल ना त्याच्यात? हां.
काहीतरी इश्यू असतो ना इथं, ते गावठाणच्या जमिनीचा इश्यू होता, गायरांचा, तसा काही इश्यू होता का?
जागा मागणी प्रस्ताव दिलाय का?
कोणाला माहिती?
दिला, प्रस्ताव दिलाय.
म्हणजे जागा मागणीचा प्रस्ताव आहे.
हो, म्हणजे सरकारी गायरान असेल तर आपल्याला 2 किंवा 2 गुंठे भरपूर झाले आपल्याला
हो, जागा ऑफिस पण.
बरोबर.
शासकीय कार्यालय बांधण्यात.
शासकीय जागा. मग त्याचं एस्टिमेट वगैरे तयार करून जर दिलं असेल ना तर मला उद्या जाऊन हे करायला लागेल.
नाही, आपला तो गायरान आणि गावठाणचा प्रश्न मिटला का?
नाही मिटला, नाही मिटला.
नाही म्हटलं.
त्याच्यामुळे काहीच करता येत नाही आपल्याला.
नाही मिटला.
तो पहिला सवाल.
माझा पण मिटला काय झालं?
नाही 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 मिटलाच नाही.
दुसऱ्या कुठल्या गावचा मिटला का?
किती एकर अतिक्रमण आहे ते?
नाही, आपल्या गावचा दुसरा कुठला मिटला ते नाही माहिती.
किती एकर अतिक्रमण आहे ते?
नाही, अतिक्रमण नाही. गावाला 29 हेक्टर गायरान आहे आमचं.
हे अतिक्रमामध्येच आहे सगळं.
हे अतिक्रमणामध्ये गावठाण.
गावठाण.
गावठाणे का गायराने?
कोणतं गायरान आहे?
हे हे हे
गायरान आहे पण
हे गायरान आहे.
गायरान आहे, पण गाव बसलं इथं
गाव इथं बसलंय.
गाव इथं बसले आणि गावठाण खाली आहे.
गायरानामध्ये.
मग आता तुम्ही म्हणताय की प्रस्ताव दिलाय,
सरकारी जमीन.
हो.
कधी दिला म्हणजे हा प्रस्ताव कधी दिला काही
संजू भाऊ सांगा बरं का.
आता एक 5-6 महिने झाले.
तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला 5-6 महिने झाले.
हो.
तहसील ऑफिसला दिलाय का?
हो.
त्याची कॉपी आहे का?
नाही, ते काहीतरी अ ब क मध्ये मागणी करायची असती.
नाही नाही, ते ते झाले असेल, ते प्रस्ताव वगैरे जात होतं त्याच्यात. मग त्याचे एस्टिमेट पण ठरलं तर ना की आपल्याला बांधकामाला खर्च येतो काय येतो, ती जागा तो आपल्याला अलॉट झाली पाहिजे त्या गायरानातनं. काही दोन असेल, 1 गुंठा 2 गुंठे असेल.
पहिली जागा अलॉट होते ना?
नाही, पहिली जागा नाही नव्हती.
ते नाही म्हणत मी.
हां
आपण जे तलाठी ऑफिस बांधणार आहे, तुम्ही म्हणता त्याचे एस्टिमेट वगैरे झालं पाहिजे, बरोबर आहे, पण आधी जागा तर भेटली पाहिजे ना.
हां, हां, हो, जागा भेटली पाहिजे आपल्याला.
मग जागाची डिमांड कितीची आहे? त्याच्या प्रस्तावाची कॉपी आहे का इथं?
इथं नसतं मला वाटतं ऑफिसमध्ये.
नाही, आपली कॉपी असेल ना, तुमची कॉपी असेल ना?
कॉपी असेल ना पोस्टची किंवा काय?
पाहावं लागेल आता त्याला लगेच.
नाही, त्याला नाही सांगता येत.
प्रस्ताव कोण करतं?
हां, तलाठी आणि हे करतात प्रस्ताव की आपण गायरानामध्ये दोन घ्या, मग एक किती काय.
तलाठी प्रस्ताव करतो. मग या तलाठी ऑफिसमध्ये जे ऑफिस बांधण्यासाठी जे प्रस्ताव केला असेल त्याची एखादी पोस्ट किंवा कॉपी असेल ना?
ठीक आहे, जरी आत्ता ह्यांच्याकडे जरी काय उत्तर नसेल तर उद्या मी जाऊन त्याची चौकशी करतो आमच्या लँड टेबलला जाऊन की या जागा मागण्यासाठी.
काय आहे आता याची प्रोसेस खूप लेंदी आहे.
हो,
ती अबकडं मध्ये कलेक्टरकडे मागणी करायला लागेल. कलेक्टर म्हणणार किती पाहिजे, 2 गुंठे. मग 2 गुंठे बाकीचे मोजा आणि त्यातून 2 गुंठे कुठले काढायचे काढून घ्या, बरोबर?
का बरोबर.
मग आता ते मोजायचे म्हणजे अख्खे गायरान मोजायचे का फक्त 2 गुंठे पुरते मोजायचे?
नाही, आपलं जिथं जिथं आपल्याला सफिशियंट जागा आहे की बाबा इथं आपल्याला इथं होऊ शकतं, म्हणजे ह्यांना कुठल्याही प्रकारची बाधा न येता.
मग ते नंतर मोजायला लागेल ना, मग ते कुठल्या स्टेजला बघायला लागेल. मग ते परत त्याची मोजणी करा की आम्हाला आयडेंटिफाय करून द्या, मग प्रांत किंवा कलेक्टर आपल्या परवानगी देणार.
हां, हो, प्रस्ताव आपला खालूनच जातो वरती कलेक्टर ऑफिसला, तहसीलदारांपर्यंत.
त्याला बरेच महिने जातात. मग त्याला एखादा कोणतरी त्याच्या मागं लागल्याशिवाय होणार नाही.
हो,
मोजणी झालेली आहे आम्ही गायरान.
झाली का मोजणी?
हो, मोजणी झाली.
किती गुंठ्याची?
नाही नाही, हे ह्या ऑफिससाठी नाही झाली, पण टोटल.
टोटल मोजणी झाली.
नाही असू दे, पण आता एखाद्या गायरान जमिनीमध्ये जागा जर कुठल्या शासकीय कार्यालयासाठी जर द्यायची असेल त्याची परमिशन कलेक्टरकडून घ्यायला लागते.
हां, बरोबर.
मग कलेक्टर म्हणतो किती जागा पाहिजे, आपण म्हणणार 2 गुंठे पाहिजे. मग 2 गुंठे कुठले द्यायचे त्याची स्पेसिफिक मोजणी करून ते कलेक्टरकडं सादर करायला लागतं. आता मुळात आपला प्रस्ताव कुठल्या स्टेजला तो बघायला लागेल
तो हां पाहावं लागेल.
आणि तो बघायला लागल्यानंतर एक कोणतरी शासकीय माणूस इथं तलाठी ऑफिसमधला ते कोणतरी असतं ना कोतवाल का काय, तुम्हीच ना?
बरोबर. हं. हो हो हो, करतो.
तुमचं ते नाव चेंज झालं का? तुमची मागणी काय नाव झालं आता?
हो, झालं.
महसूल
महसूल महसूल सेवक
महसूल तुम्ही का महसूल सेवक इथं?
सेवक.
काय नाव आहे?
गाडेकर.
संजय गाडेकर.
संजय गाडे.
कधीपासून आहे?
हो, 10 वर्ष.
18 वर्ष, 2018.
बोल ना.
नाही नाही, शासकीय दप्तर अशासकीय लोक तपासतात, त्यातले हे का यांची?
नाही,
नाही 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 नाही, हे
नाही नाही, हे शासकीय
ते त्यांच्या हाताखाली,
लिगली कोतवाल आहे.
कोतवाल.
वाणी साहेब त्यांच्या हाताखाली.
म्हणजे तुम्ही ॲथोराईज आहात.
हो.
हो, बाय.
पण अनेक लोक असे आहेत तलाट्याकडे जे असतात ना झिरो,
हं, हं.
हम्म.
ते अशासकीय माणसं शासकीय दप्तर तपासतात,
हम्म.
हां हां, राईट.
ही फॅक्ट आहे.
आहे.
नाही नाही, आता तुम्ही इथं आहे 10 वर्षापासून आहे, नेमकी कुठल्या स्टेजला माहिती पाहिजे. इथं एक कुठलं समजा आता आत्ताचे आमदार आले किंवा जिल्हा परिषद सदस्य आले किंवा मी आलो इथं, तुम्हाला माहिती पाहिजे इथं येत आहे साहेब, ते तहसीलदारकडे आहे, तुम्ही त्यांना फोन करा, प्रांताकडे पाठवा. प्रांताकडे झाले 1 महिना पडून आम्ही फॉलोअप घेतोय, तुम्ही त्यांना सांगा. कलेक्टरच्या ह्या टेबलावर आहे, त्याचा फॉलोअप घ्या आणि आम्हाला कामाला लावा ना तुम्ही, का नाही?
बरोबर.
की असं इकडे तिकडे अडतंय किंवा हे करा, तुम्ही पटापट करा. निधी द्यायला काही डीपीसीतून आपण निधी देऊ शकतो, फक्त प्रोसिजर लवकर केली पाहिजे.
हम्म.
या अगोदर कोण होते तलाठी तुमच्याकडे त्या मॅडम यायच्या अगोदर?
कसं?
कसाळे.
खसाळे
अमर,
हम्म.
अमोल कसाळे.
बरं, आता इथं जर तलाठी असेल तर तलाठीला नियमाने किती दिवस थांबलं पाहिजे, मुक्कामी थांबलं पाहिजे का नाही, काय नियम काय?
एक काम करा. हां, मुक्कामी थांबलं पाहिजे त्यांनी, परंतु आपल्याकडे आता हे अशी परिस्थिती असल्यामुळे कोणी थांबत नाही त्यामध्ये.
बर.
आणि आपण जी मागणी करतोय शासकीय की तलाठी ऑफिस, मग त्या तलाठी ऑफिसमध्ये आपल्याला निवासाची पण सोय करता येते.
हां, आता आपल्या तलाठी किती दिवसाचा आठवड्यातून?
निवासाची म्हणजे माझ्या माहिती
आता 2 दिवस रजेवर यायचे.
रोज असतात मॅडम आहे, ते सगळं
पहिले 2 दिवस असायचे, सोमवार आणि शुक्रवार. परंतु आता कंटिन्यू सध्या.
नवीन मॅडम आल्या ते रेग्युलर
फुल टाइम.
म्हणजे आता एक महिन्यापासून.
कंटिन्यू फुल टाईम. 2 महिने
नाही, ते पहिले तलाठ्याकडे आहे ना खोडद आणि हिवरे दोन्ही
खोडद
दोन, मग ते 2च दिवस असायचे ना.
गावचं तलाठी. म्हणजे ते खोडद, मांजरवाडी आणि हिवरे
मग ते विभागून असेल.
नाही, येडगाव बोरवाडी ती पण गाव.
तिन्ही गाव होते. आता स्वतंत्र तलाठी.
बरं ठीक आहे, मला एक 2 दिवसात सांगा.
हो.
तहसीलदार साहेब.
हो, सांगतो मॅडम.
मी काय करतो, उद्याच त्याची चौकशी करतो, कारण लँड टेबलला, कारण मापारे साहेब जसे आलेत आपल्याकडे ॲडिशनल, त्यांनी सगळे प्रस्ताव मागितले होते की जागा कुठं भाड्याची असेल, कुठं खाजगी जरी असेल तरी त्यांचे संमतीपत्र किंवा काय जे असेल ते सरकारी गायरान ते संदर्भात मग उद्या मी चौकशी करून तुमच्या भाऊसाहेबांना सांगतो, यांना खान भाऊसाहेबांना सांगतो उद्या. किंवा त्यांनी जरी उद्या आलं का आपल्या तहसील ऑफिसला तरी मी ते प्रकरण कुठल्या स्टेजला आहे त्याची माहिती देऊ शकतो मी.
गाडेकर ह्याच गावचे आहे?
हो, इथले.
हा, स्थानिक.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.